नमस्कार, मी राजेंद्र दगुजी ठाकरे, एक शेतकरी असून मी आत्तापर्यंत आबडधोबड शेती करीत होतो. तरी मला हे न्या सरांनी, वाटपाडे सरांनी हे नेमामृत आणि आपलं एडीसोल आणि आपलं नेमाशक्ती याबद्दल माहिती दिली.
एडीसोल, न्या नेमाशक्ती,
तर पहिले विश्वास बसत नव्हता, पण मी नंतर वापरल्यानंतर असे माझे वांगे आणि टमाटे बनलेले आहे. तरी सगळ्या शेतकऱ्यांनी ते वापरलं पाहिजे. आणि जर काही कोणाला अडचण आली असेल किंवा वापरायचा काही प्रॉब्लेम असेल तर माझा नंबर देतो मी तुम्हाला, नव्याण्णव बावीस चोवीस एक्कावन्न सत्त्याऐंशी हा माझा नंबर आहे. कधीही फोन करा, आपल्या प्लॉटवर या, व्हिजिट द्या. वाटपाडे सर राहतीलच तुम्हाला मार्गदर्शन करायला. आणि सर आज माझ्या प्लॉटवर आले व्हिजिट द्यायला. मी काही त्यांना बोलवलेलं नव्हतं, तेच माझ्या शेती शोधित शोधित आले. आणि माझे वांगे नाशिक मार्केटला क्वालिटी असल्यामुळं सगळं एक नंबर गेले काल. मग तर माझे मग वांगे साडेचारशे रुपये कॅरेटने गेले. तर असा अनुभव आहे माझा. आणि ते खर्च कमी आणि प्राईस जरी तुम्हाला बॉटलवर जास्त वाटते, पण दुकानदारांच्या ना आपल्या हिशोबाने ते प्राईस आपल्या शेतकऱ्याच्या हिशोबाने चांगली आहे. तरी तुम्ही त्याचा जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे.
बरोबर.
खर्च कमी असा आहे.
त्यांनी जो प्राईजचा मुद्दा सांगितला तो मुद्दा खूप बरोबर आहे का त्याच्यात कुठल्याही शेतकऱ्याची किंवा दुकानदाराची फसवणूक होता कामा नये, डुप्लिकेशन होता कामा नये किंवा कोणाची लूटमार होता कामा नये. आता राजूभाऊ स्वतःच एक एकदम ॲडव्हान्स आणि चांगल्या प्रॅक्टिसचं काम करणारे शेतकरी आहे. त्यांचं वांग्यात टोमॅटोत ऑलरेडी काम खूप चांगलं आहे, पण आपण त्यांना यावर्षी F I innovative private limited कंपनीचे आपण त्यांना नेमाशक्तीचं प्रॉडक्ट दिलं, जे शेंडाआळी, खोडाळी, नेमॅटोड, सूत्रकृमी आणि हानिकारक कीटक आणि हानिकारक जमिनीतले हा असलेले हानिकारक कीटकांचं नियंत्रण करण्यासाठी त्यांना आपण ते ॲप्लिकेशन करायला लावले. तर त्यांचं आता नेमाशक्तीचं एक ॲप्लिकेशन झालं आहे. वांग्याच्या पिकामध्ये जेवढी खोडाळी, शेंडाआळी किंवा फळाळी यायला पाहिजे होती, आता त्यांचं बाकीचं काम तर आहेच, पण या गोष्टी ॲडिशनल वाढवल्यामुळं आमचं ते खोडाळी, शेंडाआळीचं प्रमाण खूप कमी झालं किंवा कंट्रोल केलं.
ती आलेली नाही आहे. हां हां कमी
त्यांची स्प्रेइंग सिस्टीम पण खूप चांगली, त्यांनी ट्रॅक्टरच्या स्प्रेवर प्रॉपर कव्हरेज घेऊन नेमाशक्तीचे डोस असतील, खालून जमिनीतून असेल, नेमामृत असेल, एडीसोल असेल, याचे पण स्प्रे त्यांनी चांगल्यापैकी प्रॉपर कव्हरेजने घेतल्यामुळं आज त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्याला चांगल्यापैकी सेटिंग, चांगल्यापैकी फुटवा, चांगल्यापैकी फुल आणि पानाचे असलेली मोठी साईज ही तुम्ही आता बघू शकता.
नेमा रेडीसॉल.
आणि आज पन्नास दिवसाच्या पुढं प्लॉट गेलेला असतानाही तुम्हाला तळातलं पान खूप भक्कम आणि चांगलं दिसेल. हे सगळं त्यांनी केलेल्या त्यांच्या कामाचा, चांगल्या कामाचा त्यांना मिळालेला फायदा आणि त्यांनी योग्य कंपनीचे प्रॉडक्ट योग्य वेळी वापरल्याची ही त्यांच्या कामाची पोचपावती आहे. आणि धन्यवाद.